जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर todkar सरांनी दिलेल्या अंदाजानुसार आज 11 जुलै, तर कसं राहील आजचा हवामान अंदाज जाणून घेऊया todkar सरांच्या मार्गदर्शनाखाली. शेतकरी मित्रांनो, जसं की मागील व्हिडिओच्या माध्यमातून todkar सरांनी पूर्वकल्पना दिली होती की विदर्भाला 11 जुलै आणि 12 जुलै दरम्यान उघड मिळणार आहे आणि यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस देखील काही ठिकाणी राहील. तर मराठवाड्यात आता उघडीमुळे पिकेही सुकू लागली आहेत, पण या 2 दिवसानंतर येथे पाऊस ॲक्टिव्ह होणार असल्याची माहिती सुद्धा त्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे.
माग व्हा थोडे.
त्याचबरोबर आता राज्यात 14 जुलै, 15 जुलै या 2 तारखांना गरमीच्या लेवलमुळे मराठवाड्याच्या दक्षिण भागांना तर काही जिल्ह्यांना पाऊस हा ॲक्टिव्ह होत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता पूर्व भाग असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भातील काही जिल्ह्यांना देखील 13 जुलै आणि 14 जुलै रोजी पाऊस ॲक्टिव्ह होताना आपल्याला पाहायला मिळेल. पण शेतकरी मित्रांनो, 11 जुलै आणि 12 जुलै रोजी हिंगोली, जिंतूर, माजलगाव, बीड या पट्ट्यांमध्ये तसेच परळी, नांदेडच्या पट्ट्यांमध्ये सुद्धा पावसाचे काही ढग येणार आहेत, ज्यामध्ये गरमीच्या लेवलसह 10% ते 20% पाऊस हा होत राहील. तसेच विदर्भात 80% उघड असल्याचं सुद्धा सांगण्यात आलं आहे. तर काही भागांना 20% भागांना स्थानिक वातावरणाचा प्रभाव राहील. शेतकरी मित्रांनो, तसेच 14 जुलै ते 15 जुलै रोजी दौंड, बारामती, जामखेड, पुणे, इंदापूर, अहिल्यानगर परिसरातील काही भागांना 13 तारखेला पावसाचं आगमन हे होणार असून हा पाऊस जो होणार आहे तर तो सर्वदूर नसेल. एकंदरीत मित्रांनो, आजचा हवामान अंदाज जाणून घेतलं तर एकंदरीत 2 ते 3 दिवस पावसाचे दिवस नाहीत, पण यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस हा मराठवाड्यामध्ये 13 जुलै, 14 जुलै आणि 15 जुलै या काळामध्ये पडणार असल्याची माहितीसुद्धा todkar सरांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर असेच हवामानविषयक अपडेट, शेतीविषयक अपडेट जाणून घेण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब.